आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. इतर देशांवरचं अवलंबित्व हाच भारताचा सर्वात मोठा शत्रू असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. गुजरातमध्ये भावनगर इथं चौतीस हजार दोनशे कोटी रुपये खर्चाच्या विकास कामांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण आणि भूमिपूजन. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन मार्गाच्या कामाबद्दल रेल्वेमंत्र्यांनी व्यक्त केलं समाधान. केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या दहाव्या अखिल भारतीय परिषदेचं सरन्यायाधीशांच्या हस्ते उद्घाटन. आणि अखिल भारतीय वरिष्ठ गट बॅडमिंटन मानांकन स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत महाराष्ट्राच्या विप्लव कुवळे आणि विराज कुवळे यांना विजेतेपद. इतर देशांवरचं अवलंबित्व हाच भारताचा सर्वात मोठा शत्रू असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. गुजरातमध्ये भावनगर इथे ते समुद्र से समृद्धी या कार्यक्रमात ते बोलत होते. आपलं इतर देशांवरचं अवलंबित्व जेवढं कमी होईल तेवढी आपली शक्ती वाढेल असं ते म्हणाले. समुद्र से समृद्धी या कार्यक्रमामध्ये चौतीस हजार दोनशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन केलं. यामध्ये किनारपट्टीशी संबंधित सात हजार आठशे रुपयांच्या प्रमुख विकास प्रकल्पांचा समावेश आहे. यावेळी प्रधानमंत्र्यांनी सहासष्ट हजार कोटी रुपयांचे एकवीस सामंजस्य करार बंदरे आणि नौवहन मंत्रालयाकडे दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सुपूर्द केले. कच्छमध्ये धोरडो हे गाव पूर्णपणे सौर ऊर्जेचा वापर करत असून त्याचं लोकार्पण प्रधानमंत्र्यांनी केलं. गुजरातमध्ये यापूर्वी मोढेरा, सुखी आणि मसाली या गावामध्येही पूर्णपणे केवळ सौर ऊर्जेचा वापर होतो. स्वातंत्र्यप्राप्तीच्या शतकपूर्तीपर्यंत म्हणजे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित व्हायचं असेल तर भारताला आत्मनिर्भर होण्याशिवाय पर्याय नाही. या विचारातून भारताचं सागरी क्षेत्र नवीन सुधारणा करत आहे. प्रशासकीय सुधारणा राबवल्यामुळे बंदर विकास आणि उलाढाल अधिक सुलभ झाली आहे असं प्रधानमंत्री म्हणाले. गेल्या अकरा वर्षांमध्ये भारताच्या सागरी किनारपट्टी क्षेत्राने विकासाच्या दृष्टीने मोठं परिवर्तन अनुभवलं आहे असं केंद्रीय बंदरे, नौवहन आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी यावेळी सांगितलं. बंदरांची क्षमता दुप्पट झाली तसंच बंदरातून विक्रमी प्रवासी वाहतूक होऊ लागल्याचं त्यांनी नमूद केलं. प्रधानमंत्र्यांनी भावनगरला पोचण्यापूर्वी विमानतळापासून जवाहर मैदानापर्यंत रोड शो केला. महत्वाकांक्षी अहमदाबाद मुंबई बुलेट ट्रेनचा पहिला टप्पा दोन हजार सत्तावीसमध्ये सुरू होईल असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज सांगितलं. या प्रकल्पाचा ठाणे जिल्ह्यातला टप्पा दोन हजार अठ्ठावीसच्या दरम्यान पूर्ण होईल आणि त्यानंतर वांद्रे कुर्ला संकुलातल्या टप्प्याचं काम सुरू होईल असं ते म्हणाले. या बुलेट ट्रेन मार्गावरच्या नवी मुंबईतल्या घणसोली ते शिळफाटा बोगद्याच्या जोडकामाचा आरंभ आज सकाळी वैष्णव यांच्या हस्ते झाला. त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले. घणसोली ते शिळफाटा हा चार पूर्णांक नऊ दशांश किलोमीटर लांबीच्या बोगद्याचा ब्रेकथ्रू हा बीकेसी ते शिळफाटा या समुद्राखालून जाणाऱ्या एकवीस किलोमीटर बोगद्याचा महत्त्वाचा टप्पा आहे. यामध्ये ठाणे खाडीतल्या सात किलोमीटर भागाचाही समावेश आहे. नवीन ऑस्ट्रियन टनेलिंग पद्धतीने या बोगद्याच्या ब्रेकथ्रूचं काम करण्यात आलं आहे असंही वैष्णव यांनी यावेळी नमूद केलं. कामाची माहिती देताना वैष्णव म्हणाले.
अब करीब करीब मुंबई अहमदाबाद प्रोजेक्ट में तीन सौ बीस किलोमीटर का वायाडक्ट यानी जो ब्रिज वाला पोर्शन है, तीन सौ बीस किलोमीटर का ब्रिज का पोर्शन कंप्लीट हो गया है. सारे स्टेशन पे बहुत अच्छा काम चल रहा है. नदियों पे जो पुल बन रहे हैं, वो भी बहुत तेजी से कंप्लीट हो रहे हैं. साबरमती जो टर्मिनल है, वो करीब करीब कंप्लीट हो गया है.
बुलेट ट्रेनमुळे अहमदाबाद ते MUMBAI प्रवासाचा वेळ दोन तास सात मिनिटांवर येईल. तसंच या मार्गावरच्या अनेक महत्वाची आर्थिक केंद्र यामुळे जोडली जातील, असा विश्वास वैष्णव यांनी व्यक्त केला. जपानहून या कामाची पाहणी करण्यासाठी आलेल्या तज्ज्ञ पथकाने कामाच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केल्याचं त्यांनी सांगितलं. बुलेट रेल्वेच्या कामात अनेक ठिकाणी स्वदेशी तंत्रज्ञान, यंत्रसामग्री आणि सुटे भाग वापरले असल्याचं रेल्वेमंत्र्यांनी सांगितलं. सेवा आणि सुशासनाच्या मार्गावरून चालताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार देशाच्या सर्वसमावेशक प्रगतीसाठी प्रयत्नशील आहे. केंद्र सरकारने आरोग्यसेवेसाठी डिजिटल परिसंस्थेला मजबूत केलं असून त्यामुळे आरोग्यसेवेचे लाभ अधिक सुलभतेने मिळत आहेत. अधिक माहिती ऐकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
भारताच्या आरोग्यसेवेत डिजिटल परिवर्तन घडून येत आहे. विविध सरकारी उपक्रम, धोरणात्मक सुधारणा, तांत्रिक प्रगती यांचा एकत्रित परिणाम आरोग्यसेवेवर दिसत आहे. वेगाने वाढणारी लोकसंख्या आणि दर्जेदार आरोग्यसेवेची वाढती मागणी यांचा ताळमेळ साधण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये आयुष्मान भारत डिजिटल मिशन सुरू केलं होतं. याचा उद्देश खासगी आणि सार्वजनिक क्षेत्राच्या सक्रिय सहकार्यातून एक मजबूत आरोग्य परिसंस्थेची निर्मिती करणं हा आहे. दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या पाच वर्षात ऐंशी कोटींहून अधिक आयुष्मान भारत आरोग्य खाती तयार करण्यात आली आहेत. या खात्यांच्या माध्यमातून एकाहत्तर कोटींहून अधिक आरोग्य नोंदी घेतल्या गेल्या आहेत. याच अभियानाचा एक भाग असलेला ई संजीवनी हा एक अत्याधुनिक क्लाउड आधारित टेलिमेडिसिन प्लॅटफॉर्म आहे. देशभरातले आरोग्य सेवा पुरवठादार आणि रुग्णांमध्ये दूरस्थ पद्धतीने वैद्यकीय मदतीसाठीच्या मार्गदर्शनाचा फायदा ई संजीवनीमुळे मिळाला आहे.
आंतरराष्ट्रीय किनारा स्वच्छता दिन आणि सेवा पर्व दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने खासदार रवींद्र वायकर यांच्या उपस्थितीत MUMBAI त जुहू आणि वर्सोवा चौपाटीवर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. जुहू चौपाटीवरच्या महात्मा गांधींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून स्वच्छता मोहिमेची सुरुवात झाली. मोहिमेच्या वेळी उपस्थितांना स्वच्छतेची शपथ देण्यात आली. स्वच्छता उपक्रमानंतर एक पेड माँ के नाम या अंतर्गत एक झाड वायकरांच्या हस्ते लावण्यात आलं. MUMBAI महापालिकेने घेतलेल्या चित्रकला आणि घोषवाक्य स्पर्धेतल्या विजेत्यांचा वायकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत आज सकाळी रत्नागिरी तालुक्यातल्या भाटे समुद्रकिनाऱ्याची स्वच्छता करण्यात आली. जिल्हा प्रशासन, विविध शाळांचे विद्यार्थी आणि विविध कंपन्यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात आला. प्लास्टिक पिशव्या टाळण्याचा संदेश देणाऱ्या कापडी पिशव्यांचं वितरण तसंच नारळाच्या झाडाचं रोप यावेळी लावण्यात आलं आणि सर्वांना यावेळी स्वच्छतेची शपथ देण्यात आली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या दहाव्या अखिल भारतीय परिषदेचं उद्घाटन आज नवी दिल्लीत झालं. शासकीय अधिकाऱ्यांची कार्यक्षमता सुधारण्यासाठी न्यायाधिकरण महत्त्वाचं असल्याचं न्यायमूर्ती गवई यावेळी म्हणाले. केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण आपल्या स्थापनेपासून गेल्या चार वर्षांपासून हे काम अव्याहतपणे करत आहे असं सांगत न्यायाधिकरणाच्या कामकाजात अधिक पारदर्शकता आणण्यासाठीची गरज त्यांनी व्यक्त केली. न्यायाधिकरणाचा निकाल योग्य असला तरी अधिकारी अपील दाखल करतात, याचा पुनर्विचार होण्याची गरज आहे असं कायदेमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी म्हटलं. तर शासकीय कर्मचाऱ्यांना न्याय मिळवण्याच्या प्रक्रियेत सुलभता यावी यासाठी न्यायाधिकरणाची स्थापना झाली आहे असं केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह म्हणाले. दरम्यान न्यायालयीन आणि प्रशासकीय यंत्रणा अधिक बळकट करण्याच्या दृष्टीने चर्चा करणं हे या परिषदेचं उद्दिष्ट आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या जीवनातल्या संघर्षावर आधारित चलो जीते हैं हा चित्रपट सध्या चित्रपटगृहांमध्ये दाखवला जात आहे. हा चित्रपट आवर्जून पाहावा असं आवाहन पीव्हीआर आयनॉक्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौतम दत्ता यांनी केलं आहे.
तो एक बहुत ही सुंदर कहानी हमें मिली है जिसका नाम है चलो जीते हैं। और ये चलो जीते हैं एक ऐसी फिल्म है जो उनकी पूरी जिंदगी की जर्नी पे आधारित है। ये ऐसी कहानी है जो हर नवयुवक को और हर अडल्ट को, हर इंसान को इस देश के देखनी चाहिए, समझनी चाहिए।
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या नाट्य परिषद करंडकात चिरंजीव परफेक्ट बिघडलाय या एकांकिकेने प्रथम क्रमांक पटकावला. स्पर्धेची अंतिम फेरी MUMBI त यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात पंधरा ते अठरा सप्टेंबर दरम्यान झाली. विजय केंकरे, चंद्रकांत कुलकर्णी, सुहास जोशी, रवींद्र पाथरे आणि सौरभ पारखे हे अंतिम फेरीचे परीक्षक होते. अखिल भारतीय वरिष्ठ गट बॅडमिंटन मानांकन स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत MAHARASHTRA च्या विप्लव कुवळे आणि विराज कुवळे यांनी विजेतेपद पटकावलं. त्यांनी चौथी मानांकित जोडी सिद्धार्थ इलांगो आणि संतोष गजेंद्रन या जोडीचा एकवीस सोळा, एकवीस दहा असा पराभव केला. आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये शंभर विकेट्स घेणारा अर्शदीप हा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. अबुधाबी इथं ओमानविरुद्धच्या शेवटच्या साखळी सामन्यात त्याने टी ट्वेंटीमधला आपला शंभरावा बळी घेतला. अर्शदीपचा हा सदुसष्टावा आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामना होता. ठळक बातम्या पुन्हा एकदा. इतर देशांवरचं अवलंबित्व हाच भारताचा सर्वात मोठा शत्रू असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. गुजरातमध्ये भावनगर इथं चौतीस हजार दोनशे कोटी रुपये खर्चाच्या विकास कामांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण आणि भूमिपूजन. MUMBai अहमदाबाद बुलेट ट्रेन मार्गाच्या कामाबद्दल रेल्वेमंत्र्यांनी व्यक्त केलं समाधान.
केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या दहाव्या अखिल भारतीय परिषदेचं सरन्यायाधीशांच्या हस्ते उद्घाटन आणि अखिल भारतीय वरिष्ठ गट बॅडमिंटन मानांकन स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत MAHARASHTRA च्या विप्लव कुवळे आणि विराज कुवळे यांना विजेतेपद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.